नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. रेसिपीचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करतच असते, पण म्हटलं आज थोडं चेंज, अधूनमधून कार्यक्रम वगैरे असलं की मी तुमच्यासोबत व्लॉग शेअर करत जाईन. डेली रुटीन व्लॉग तर नाही जमणार शूटिंग करायला, तर म्हटलं कार्यक्रम वगैरे असला की शूटिंग करत जाऊया, तेवढंच अधूनमधून जरा वेगळं. तर मकर संक्रांतीनिमित्त मी हळदी कुंकू कार्यक्रम ठेवला होता. संक्रांतीपासून प्रत्येकाच्या घरोघरी हळदी कुंकवाचे कार्यक्रम चालू होतात. चला तर मग बघूयात हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाची तयारी मी कशा पद्धतीने करते. तर त्यात काही विशेष नाही, प्रत्येकाच्या घरोघरी अशाच प्रकारे कार्यक्रमाची तयारीला सुरुवात होते. तर सर्वात पहिले मी रांगोळी काढून घेतली आहे. त्यानंतर पुढची तयारी करायला घेतली. तर इथं मी फुलं अशी प्लेटमध्ये काढून घेतली आणि एक एक वाण अशी मांडून घेतली आहेत. त्याचबरोबर हळदी कुंकू ठेवले होते आणि तिळगुळ, हे तिळगुळ मी घरीच केले होते. तर ह्यावर्षी मला काहीतरी वेगळं वाण द्यायचं होतं. प्रत्येकजण वाट्या किंवा प्लेट्स देतच असतात, तर माझंही देऊन झालं आहे. तर म्हटलं ह्यावर्षी काहीतरी वेगळं देऊयात. तर हे दिवे मी 40 पीस मिशोवरून ऑर्डर केले होते. किती मस्त आहेत पहा. वाण छोटं असलं किंवा मोठं असलं, खरा मान तर हळदी कुंकवाचाच असतो ना. तर हळदी कुंकू कार्यक्रम समाजातील स्त्रिया एकत्र येण्यासाठी आणि एकी वाढवण्यासाठी, तर ह्या निमित्ताने स्त्रिया एकमेकांच्या घरी जात असतात. टेबलवरती मी सर्व साहित्य मांडून घेतले. तर त्यानंतर पाहू शकता तुम्ही, माझा असा छोटासा देवारा आहे. तर सुगड मी सकाळी पूजून घेतले होते आणि पूजा करून घेतली होती. त्यानंतर बायकांसाठी मला कॉफी बनवायची होती. तर कॉफी बनवण्यासाठी मी दूध तापत ठेवले होते. तर दूध तापून झालं आहे. त्यानंतर मी कॉफी करायला घेतली. तर इथं मी गॅस बंद केला आणि दूध दुसऱ्या भांड्यामध्ये ओतून घेतले. बायकांना मी 5-5:30चा टायमिंग दिला होता, तर घाई नको म्हणून मी आधीच कॉफी करून ठेवणार आहे. माझीसुद्धा तयारी राहिली होती, साडी वगैरे नेसायची होती. तर म्हटलं आधी कॉफी करून घेऊयात, त्यानंतर साडी वगैरे नेसीन. बायका यायला सुरुवात झाल्या की घाई होते, त्यामुळे मी आधीच कॉफी करून घेते. दुसऱ्या भांड्यामध्ये मी दूध ओतून घेतले. तर कॉफीचे मी पाऊच आणले होते, तर पाऊचच चांगले पडतात, म्हणजे क्वांटिटीमध्ये जर बनवायचे असेल तर पाऊच सोपे पडतात, म्हणजे क्वांटिटी समजते. तर इथं मी थोडंसं पाणी घेतलं आहे, पाणी अगदी थोडंसं घातलं आहे. त्यानंतर कॉफीचे मी 6 पॅकेट फोडून घातले आहेत. कॉफीचे मी 6 पॅकेट फोडून घालणार आहे. तर 6 पॅकेट कॉफी आणि 6 चमचे साखर अशा प्रमाणात मी कॉफी बनवणार आहे. त्यानंतर चमच्याने मी असं मिक्स करून घेते.
त्यानंतर मी 6 चमचे साखर घालणार आहे. त्यानंतर चमच्याने मी ढवळून घेते. साधारण 2 ते 3 मिनिटांनंतर उकळी आल्यावरती मी गॅस बंद करणार आहे. त्यानंतर झाकण ठेवते आणि माझी तयारी करायला घेते. तर इथं मी माझी तयारी करून घेतली आणि दिवे वगैरे लावून घेतले. देवापुढेही दिवा लावून घेतला. त्यानंतर दिवे बाहेरही लावून घेतले. त्यानंतर बाहेरही रांगोळीवरती दिवे लावून घेते. तर यंश बघा कसा टेबलवरती चढला आहे आणि रांगोळी 5 मिनटंही ठेवत नाही. तर तो झोपला असताना मी रांगोळी काढून घेतली. तर घाई अशी झाली की बघा शुभ संक्रांत लिहायचं तर शूचा उकारच राहिला होता घाईघाईमध्ये. तर तो झोपला असताना 5 मिनटात ही मी रांगोळी काढली. त्यामुळे अशी गडबड होतच असते. तर बघा अशी मस्ती चालूच असते त्याची. त्यानंतर माझी तयारी करून सर्वात पहिलं मी देवापुढे वाण ठेवले. त्यानंतर बायका यायला सुरुवात झाली. बायकांना हळदी कुंकू लावून वाण द्यायला मी सुरुवात केली. 5-5:30चा टायमिंग देऊनही बायका 6 ते 7 वाजता यायला लागल्या होत्या. तर काही हरकत नाही. तर अशा प्रकारे माझा कार्यक्रम सुरू झाला होता. प्रत्येकाला वाण देऊन हळदी कुंकू लावून तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं बोलत होती.
हो. बसा बसा बसा. आज लवकर या टायमाला लवकर ठेवलंस तू. हो. बरं झालं उलट. उलट आजचा दिवसच सगळी लोक ठेवतात. अगं पाया नको पडू.
यश सारखा बाहेर धावत होता, त्यामुळे मम्मीला म्हटलं की थोडा वेळ त्याला आतमध्ये घेऊन बस. तर ह्या काकी कधी माझ्या घरी आल्या नव्हत्या, तर त्यांना मी म्हटलेलं हळदी कुंकवाच्या निमित्ताने तरी घरी या, तर त्या म्हटल्या मी नक्की येईन. तर त्या आल्या होत्या. तर ह्या वहिनी आमच्या घरातील कुठलाही कार्यक्रम असो प्रत्येक कार्यक्रमाला आवर्जून येतच असतात. तर यंश बघा त्यांच्यासोबत मस्ती करतोय. तर आमच्या घरातील मोठ्या वहिनीसुद्धा आल्या होत्या, त्यासुद्धा प्रत्येक कार्यक्रमाला आवर्जून येत असतात. तर ह्या माझ्या मोठ्या वहिनी. अशा प्रकारे हळदी कुंकवाचा कार्यक्रम पार पडला होता आणि मी त्यानंतर झाडू वगैरे मारून घेतली, सतरंजी फोल्ड वगैरे करून घेतली. त्यानंतर स्वयंपाकही करायचा होता, तर त्याआधी म्हटलं सर्व आवरून घेऊयात. अशा प्रकारे हळदी कुंकवाचा कार्यक्रम मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.